नमस्कार मित्रांनो, अखेर महाराष्ट्र सरकारचा खाते वाटपाचा तिढा सुटलेला आहे. कोणत्या मंत्र्यांना कोणती खाते मिळाली, आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गृह, ऊर्जा, न्याय व विधी, सामान्य प्रशासन, माहिती व प्रसारण व खाते वाटप न झालेले सर्वच खाते. अजित पवार यांच्याकडे अर्थ व नियोजन, राज्य उत्पादन शुल्क. एकनाथ शिंदे यांच्याकडे नगर विकास, गृहनिर्माण, सार्वजनिक बांधकाम व सार्वजनिक उपक्रम. चंद्रशेखर बावनकुळे महसूल विभाग. राधाकृष्ण विखे पाटील जलसंधारण. हसन मुश्रीफ वैद्यकीय व शिक्षण. चंद्रकांत दादा पाटील उच्च व तंत्र शिक्षण. गिरीश महाजन जलसंधारण. गुलाबराव पाटील पाणी पुरवठा. गणेश नाईक वन विभाग. दादाजी भुसे शालेय शिक्षण विभाग. संजय राठोड माती व प्राणी परीक्षण. धनंजय मुंडे अन्न व नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण. मंगलप्रभात लोढा कौशल्य विभाग, रोजगार व उद्योग संशोधन. उदय सामंत उद्योग व मराठी भाषा. जयकुमार रावल विपणन प्रोटोकॉल. पंकजा मुंडे पर्यावरण व वातावरण बदल, पशुसंवर्ध संवर्धन. अतुल सावे ओबीसी विकास, दुग्ध वि दुग्ध विकास मंत्रालय. अशोक उईके आदिवासी विकास मंत्रालय. शंभूराजे देसाई पर्यटन व खाण, स्वातंत्र्य सैनिक कल्याण मंत्रालय. आशिष शेलार माहिती व तंत्रज्ञान. दत्तात्रय भरणे क्रीडा व अल्पसंख्याक. आदिती तटकरे महिला व बालविकास. शिवेंद्रराजे भोसले सार्वजनिक बांधकाम. माणिकराव कोकाटे कृषी विभाग. जयकुमार गोरे ग्रामविकास व पंचायत राज. नरहरी झिरवाळ अन्न व औषध प्रशासन. संजय सावकारे कापड. संजय शिरसाट सामाजिक न्यायमंत्री. प्रताप सरनाईक वाहतूक मंत्री. भरत गोगावले रोजगार हमी फलोत्पादन. मकरंद पाटील मदत व पुनर्वसन. नितेश राणे मत्स्य आणि बंदरे. आकाश फुंडकर कामगार मंत्री. बाबासाहेब पाटील सहकार मंत्री. तर हे होते मित्रांनो महाराष्ट्रातील कॅबिनेट मंत्री. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत राज्यमंत्री. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.